मनातून उतरलेल्या लोकांना मनातच काय, डोक्यात सुद्धा ठेवू नका. समजा तुमच्याकडे एक जुनी किल्ली आहे, जी आता कुठल्याही कुलपात लागत नाही. ती किल्ली तुम्ही कितीही जपून ठेवली तरी तिचा काही उपयोग होतो का? नाही ना. तसंच मनातून उतरलेल्या लोकांचं असतं. ते तुमच्या आयुष्याच्या दाराचं कुलूप उघडत नाहीत. मग त्यांना मनात, डोक्यात ठेवून फायदा तरी काय? म्हणूनच आज मी तुम्हाला 15 अशा गोष्टी सांगणार आहे, ज्या तुमच्या मनाला शिकवतील की अशा लोकांना कसं पूर्णपणे बाजूला करायचं. 1. मोबाईलमधून त्यांचा नंबर डिलीट करा. जे लोक तुमच्या मनातून उतरलेत त्यांचे नंबर, फोटो किंवा मेसेज आपण मोबाईलमध्येच ठेवलेले असतात. मग अचानक फोनबुकमध्ये त्यांचं नाव दिसलं, मेसेज समोर आला की पुन्हा जुन्या आठवणी उफाळून येतात. त्या क्षणी मनात राग, दुःख, पश्चाताप सगळं पुन्हा जिवंत होतं. त्यामुळे पहिलं पाऊल म्हणजे मोबाईलमधून त्यांचा नंबर, फोटो, मेसेज काढून टाका. डिजिटल आठवणींना डिलीट केलं की मन आपोआप हलकं होतं. सुरुवातीला कठीण वाटेल, पण हळूहळू त्या आठवणींचं ओझं कमी होतं. आणि लक्षात ठेवा, मोबाईल स्वच्छ ठेवला की मनही स्वच्छ वाटतं. 2. त्यांच्यावर चर्चा करणं थांबवा. आपण अनेकदा मित्रमैत्रिणी किंवा नातेवाईकांशी बसून त्याच व्यक्तीबद्दल बोलत राहतो. त्याने असं केलं, तिनं तसं बोललं, असं म्हणताना आपण जखम पुन्हा कुरवाळत राहतो. जास्त चर्चा केली की मनातून उतरलेली व्यक्ती आपल्या आयुष्यातून जातच नाही, उलट आणखीन घट्ट बसते. म्हणून ठरवा, त्याच्यावर चर्चा बंद. एकदा हा विषय मला आता बोलायचाच नाही असं ठरवलं की हळूहळू मन स्थिर होतं. दुसऱ्यांनाही स्पष्ट सांगा की मला आता त्या व्यक्तीबद्दल बोलायचं नाही. हा छोटा निर्णय तुमचं मन खूप शांत करतो. 3. भेट झाली तरी औपचारिक वागा. कधीतरी अशी वेळ येते की त्या व्यक्तीला भेटणं टाळता येत नाही, पण भेट झालीच तर जास्त बोलण्याची गरज नाही. साधं औपचारिक बोला आणि पुढे निघा. हसतमुख राहा, पण हृदयातून पुन्हा नातं वाढवण्याचा प्रयत्न करू नका. याने तुम्ही स्वतःचं मन वाचवता आणि दुसऱ्यालाही तुमच्या अंतराची जाणीव होते. औपचारिक वागणं म्हणजे राग धरून राहणं नाही, तर स्वतःला सांभाळणं आहे. त्यामुळे ना अनावश्यक वाद होतो ना मनावर ओझं राहतं. थोडक्यात, जिथे अंतर हवंय तिथे अंतर ठेवा. 4. सोशल मीडियावरून दूर ठेवा. आजकाल सोशल मीडियावर आपण दररोज लोकांचं आयुष्य पाहतो. जर मनातून उतरलेल्या व्यक्तीचं पोस्ट, फोटो, स्टेटस सतत दिसत राहिलं तर मन पुन्हा दुखावतं. त्याला माझी आठवण येते का? ती माझ्याशिवाय खुश आहे का? असे विचार पुन्हा जागे होतात. म्हणून सोशल मीडियावर त्यांना अनफॉलो करा, म्यूट करा किंवा गरज वाटली तर ब्लॉक करा. याने तुम्हाला ते दिसणारच नाही आणि मन आपोआप शांत होईल. लक्षात ठेवा, सोशल मीडियावरून गायब झाले की हळूहळू तुमच्या मनातूनही ते गायब व्हायला लागते.
5. स्वतःला एक टार्गेट द्या. मनातून उतरलेल्या लोकांवर विचार करण्यात आपण आपला मौल्यवान वेळ घालवतो. त्याऐवजी स्वतःसाठी नवं ध्येय ठेवा, जसं की नवीन कोर्स शिकणं, फिटनेस गोल ठरवणं, एखादं पुस्तक पूर्ण करणं किंवा स्वतःचा प्रोजेक्ट सुरू करणं. जेव्हा आपण स्वतःला टार्गेट देतो तेव्हा मन आणि मेंदू दोन्हीही व्यस्त होतात. मग जुन्या लोकांसाठी वेळच उरत नाही. ध्येय पूर्ण केल्यावर तुम्हाला एक वेगळीच ऊर्जा आणि आत्मविश्वास मिळतो. हे ध्येयच तुमच्या आयुष्याला पुढे नेणारं साधन ठरतं. 6. स्वतःवर खर्च करा. आपण ज्या व्यक्तीवर वेळ, भावना, पैसा खर्च केला आणि नंतर तीच व्यक्ती मनातून उतरली की आपण मनोमन खंत करत राहतो. इतकं केलं त्याच्यासाठी आणि काय परत मिळालं, हा विचार पुन्हा पुन्हा मनाला दुखावतो. म्हणून पुढे स्वतःवर खर्च करा. तुमचं मन खुश होईल अशा गोष्टी घ्या. आवडता ड्रेस, एखादं छान पुस्तक किंवा छोटासा प्रवास. स्वतःसाठी काही केलं की आत्मसन्मान वाढतो, हे लक्षात ठेवा. तुमच्या मेहनतीचे, पैशाचे सर्वात योग्य हकदार तुम्ही स्वतः आहात. म्हणून भूतकाळावर पश्चाताप न करता स्वतःवर गुंतवणूक करा. 7. आठवणी टाळण्यासाठी नवा रुटीन तयार करा. रोजच्या जीवनात काही ठराविक वेळा आठवणी जास्त त्रास देतात. सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपताना या रिकाम्या वेळेत मन जुने विचार ओढून आणतं. यासाठी नवा रुटीन तयार करा. सकाळी फिरायला जा, योगा करा किंवा एखादं नवीन कौशल्य शिका. रात्री झोपण्याआधी डायरी लिहा, पुस्तक वाचा किंवा ध्यान करा. नवीन सवयी मनाला व्यस्त ठेवतात आणि जुन्या आठवणी हळूहळू कमी होतात. जेव्हा दैनंदिन आयुष्यात बदल घडतो तेव्हा मनालाही नवा मार्ग सापडतो. 8. त्यांच्याशी तुलना करणं थांबवा. बऱ्याचदा आपण विचार करतो, तो माझ्याशिवाय खुश आहे का? तिला काही फरकच नाही दिसत. ही तुलना मनाला अधिक जखम करते, कारण दुसऱ्याचं आयुष्य आपल्याला पूर्णपणे माहीतच नसतं. ते बाहेरून खुश दिसतात, पण खरं आतून कसं आहे ते कोणाला माहीत. म्हणून अशा तुलनांना पूर्णविराम द्या. तुमची किंमत त्यांच्या आनंदावर अवलंबून नाही, तर तुमच्या प्रगतीवर आहे. स्वतःचं आयुष्य सुंदर करण्यावर लक्ष दिलं की तुलना आपोआप थांबते. लक्षात ठेवा, तुलना ही मनाची चोर आहे. 9. जवळच्या माणसांना जपा. मनातून उतरलेल्या लोकांवर लक्ष देत राहिलो की आपण अजूनही आपल्यावर प्रेम करणाऱ्या लोकांकडे दुर्लक्ष करतो. पण खरं सुख देतात ते आपले कुटुंब, खरे मित्र आणि आपली साथ देणारे लोक. म्हणून त्यांच्यासोबत वेळ घाला, त्यांना महत्त्व द्या. एक छोटं कौतुक, एक मिठी किंवा थोडा वेळ त्यांना खूप आनंद देऊ शकतो. आणि तुम्हालाही जाणवतं, अजूनही काही लोक आहेत जे खरंच आपल्याला जपतात. अशा नात्यांमध्ये वेळ घालवतात की जुन्या जखमा पटकन भरून निघतात. 10. का झालं हा प्रश्न सोडा. आपण सतत विचारतो, तो असं का बोलला, तिनं असं का केलं? पण या प्रश्नांना कधीही खरी उत्तरं मिळत नाहीत. उलट मन पुन्हा पुन्हा त्या दुखणाऱ्या आठवणीत अडकतं. भूतकाळावर विचार करून आजचं नुकसान करणं योग्य नाही. म्हणून का झालं हा प्रश्न सोडून आता पुढे काय यावर लक्ष केंद्रित करा. प्रत्येक दिवस नवा असतो आणि तुम्ही नवं काही करू शकता. जुन्या प्रश्नांमध्ये न अडकता भविष्य घडवणं हेच खरं शहाणपण आहे.
11. त्यांच्यामुळे थांबू नका. मनातून उतरलेल्या लोकांमुळे आपण आपल्या प्रगतीत थांबतो. एखादं स्वप्न, योजना किंवा करिअर आपण मध्ये सोडून देतो. पण खरं बघितलं तर त्या व्यक्तीला आपल्या थांबण्याचं काहीच वाटत नाही. उलट नुकसान आपलंच होतं. म्हणून ठरवा, कोणत्याही व्यक्तीमुळे तुमचं भविष्य थांबता कामा नये. तुम्ही चालत राहिलात तर आयुष्य पुढे सरकतं. अडथळे आले तरी पाऊल थांबवू नका, कारण तुमचं यश, तुमची प्रगती फक्त तुमच्या प्रयत्नावर अवलंबून आहे, इतरांच्या वागण्यावर नाही. 12. लिहून काढा आणि जाळून टाका. मनातला राग, वेदना आणि दुःख आतमध्ये दडवून ठेवलं की मनाचं ओझं वाढतं. कधी कधी अशा भावना बोलून दाखवणंही शक्य नसतं. अशा वेळी एक कागद घ्या आणि सगळं लिहून टाका. काय त्रास दिला, काय दुखलं, मग तो कागद फाडून टाका किंवा जाळून टाका. ही प्रक्रिया साधी असली तरी मनाला खूप हलकं करत असते. आत अडकलेला भार बाहेर पडतो आणि हळूहळू मन शांत होतं. लिहिणं हे एक उपचारासारखं आहे जे स्वतःलाच बळ देतं. 13. स्वतःला साजरा करा. एखाद्याने तुमची किंमत केली नाही म्हणून तुम्ही स्वतःलाच नाकारू नका. तुमची छोटी मोठी यश साजरी करा. एखादं काम पूर्ण झालं, उद्दिष्ट साध्य केलं की स्वतःसाठी छोटासा सेलिब्रेशन करा. याने आत्मविश्वास वाढतो आणि मनाला ऊर्जा मिळते. मी माझ्यासाठी महत्त्वाचा आहे ही जाणीव हळूहळू ठसते. लक्षात ठेवा, आनंद नेहमी दुसऱ्यांनी दिला पाहिजे असं नाही, तो आपण स्वतःलाही देऊ शकतो. स्वतःला साजरं करणं म्हणजे स्वतःचं मन पुन्हा जिंकणं. 14. दुसऱ्यांच्या आयुष्याकडे लक्ष देऊ नका. मनातून उतरलेल्या लोकांचं आयुष्य पाहत राहिलो की आपण अजूनही त्यातच अडकतो. ते कुठे गेले, काय करतायत, कसं जगतायत हे जाणून घ्यायची आपल्याला सवय लागते. पण यामुळे त्रास आपल्यालाच होतो. त्याचं आयुष्य त्याचं आहे आणि तुमचं आयुष्य तुमचं. या दोन्हींमध्ये काहीही संबंध नाही. म्हणून त्यांच्याकडे लक्ष न देता स्वतःकडे लक्ष केंद्रित करा. जितकं स्वतःकडे लक्ष द्याल तितकं मन स्थिर होतं आणि हळूहळू त्यांची आठवण आपोआप कमी होते. 15. स्वतःला नवं वळण द्या. जर तुम्हाला वाटतंय की जुन्या लोकांमुळे तुमचं आयुष्य अडकलेलं आहे तर स्वतःला नवं वळण द्या. नवीन सवयी अंगीकारा, नवीन मित्र जोडा, नवा छंद जोपासा. छोटासा बदलसुद्धा मनाला नवीन ऊर्जा देतो. आयुष्याला नवं वळण दिलं की तुम्हाला जाणवतं त्यांच्याशिवायही तुम्ही खुश राहू शकता. खरं तर बदल हा आयुष्याचा नियम आहे. बदल स्वीकारला की दुःख मागे राहतं आणि आनंद समोर येतो. स्वतःला नवं वळण देणं म्हणजे पुन्हा एकदा नव्या सुरुवातीची संधी घेणं. लक्षात ठेवा, आयुष्यात आलेले सगळे लोक कायमचे राहण्यासाठी नसतात. काही लोक आपल्याला शिकवण्यासाठी येतात, काही अनुभव देण्यासाठी आणि काही फक्त आपली वाट थोडी सोबत करून निघून जातात. पण जेव्हा ते मनातून उतरतात तेव्हा त्यांना मनात, डोक्यात आणि आयुष्यात ठेवणं म्हणजे स्वतःवर अन्याय करणं. मन हलकं ठेवा, भूतकाळावर वेल घालू नका आणि पुढे चालत राहा. तुम्हीच तुमच्या आनंदाचे खरे मालक आहात. म्हणून स्वतःला जपा, स्वतःसाठी जगा आणि आयुष्य प्रत्येक क्षण आनंदाने जगा. जर मंडळी आजचे हे विचार तुम्हाला आवडले असतील किंवा पटले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन प्रेरणादायी विचारांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.